नमस्कार मंडळी, मंडळी दिनांक 21/3/2024 रोजी रहाटणी येथे मैदान पार पडत आहे. आजच्या मैदानामध्ये आपल्याला प्रत्येक गटामध्ये जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे, कारण की बऱ्याच दिवसानंतर ओपनचं मैदान पार पडणार आहे आणि bailgada शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आजच्या रहाटणी मैदानामध्ये संपूर्ण नंदी आलेले आहे. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये काटाकीर लढत झाली. त्या लढतीचा निकाल कोणाला दिला आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. पिस्टनला आणि कॉकटेलला निकाल दिला का गट क्रमांक 1मध्ये? तर चला मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये जबरदस्त लढत व काटाकीर लढत झाली. म्हणजेच मुळशीची गाडी एक होती आणि त्यांच्या विरुद्ध आपला लाडका पिस्टन 2211 आणि तसंच सुंदर उर्फ कॉकटेल हे होते. मंडळी, शेवटच्या निकालापर्यंत काटाकीर लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल सामना दिला. तर हो मंडळी, सामना दिला पिस्टनला आणि कॉकटेलला. तसंच तास क्रमांक 5वरती गाडी पळाली, त्या गाडीला सामना निकाल दिला. तर मंडळी, पिस्टन आणि कॉकटेल सामना निकाल घेतला गटाला आणि सेमीफायनलसाठी दणक्यामध्ये पात्र झालेले आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. नक्कीच सेमीला आपल्याला दणक्यामध्ये पिस्टन आणि कॉकटेल पळताना दिसेल, फायनलला नक्कीच पात्र होईल.